साडेतीन मुहूर्तांपैकी एक समजल्या जाणाऱ्या दसऱ्याच्या मुहूर्तावर आज राज्यभरात सहा मेळावे होत आहेत. यापैकीचा एक आहे आपला शतक महोत्सव साजरा करणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा मेळावा, तो आहे नागपूरमध्ये. त्यानंतर मराठा आरक्षणासाठी राग आगडोंब उसळवणाऱ्या मनोज जरांगेंचा मेळावा होतोय. त्याचप्रमाणे भगवानगडावर pankaja munde यांचा मेळावा होतोय. त्याबरोबरीने मुंबईमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचा मेळावा होतोय. बरोबरीनेच आणखी एक मेळावा होतोय, तो आहे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा. अशा पद्धतीत जे काही हे मेळावे आज होत आहेत त्यापैकीचा सगळ्यात लक्षवेधी मेळावा जर कोणाचा असणार आहे तर तो असणार आहे उद्धव ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदे यांच्यातल्या सामन्याचा. मुंबई कुणाची? मराठी माणसांची. मुंबई कुणाची? मराठी भाषिकांची. की मुंबई कुणाची? भाजपला मानणाऱ्या आणि भाजपच्या पंखाखालीच असलेल्या किंवा जाऊ पाहणाऱ्या जैन गुजराती मारवाड्यांची. याच्यासाठीच रणशिंग आज फुंकलं जाणार आहे आणि त्यानंतर पुढचे चार महिने वेगवेगळ्या गोष्टी होणार आहेत. त्यामुळे येणारे चार महिने आणि आजचा दसरा हा तुमचं कबूतर तर आमचा वाघ, तुमचं केमचो मुंबई तर आमचं जय महाराष्ट्र मुंबई असं म्हणणाऱ्यांचा हा मेळावा होणार आहे. आणि त्यात नेमकं काय होणार आहे किंवा काय बोललं जाणार आहे संक्षिप्त स्वरूपात आपण त्यावर एक दृष्टिक्षेप टाकणार आहोत या विवेचनातून. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्र हो, या व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. येणारं वर्ष आणि येणारा काळ हा आपले संकल्प सिद्धीला जाणारा असो अशी आपल्याला टाइम महाराष्ट्राच्या वतीनं अगदी मनोमन शुभेच्छा. मित्र हो, मुंबई ही मराठी भाषिकांची आहे. या शहराची भाषा मराठी आहे. पण गेल्या काही काळामध्ये या शहराची एकूणच म्हणजे जी काही ठेवण आणि या शहराचा लहेजा जो आहे तो काहीसा बहुभाषिक होताना आपल्याला दिसतोय. पण बहुभाषिक होणाऱ्या या शहरामध्ये मराठी भाषेला अनन्यसाधारण महत्त्व असायलाच हवं हा आपल्या सगळ्यांचा आग्रह असणं गरजेचं आहे. पण गेल्या काही काळामध्ये या शहरावर, कारण हे शहर देशाचं आर्थिक राजधानीचं शहर आहे, हे शहर एक आंतरराष्ट्रीय शहर आहे आणि जगभरातल्या दहा अव्वल शहरांमध्ये मुंबईचा समावेश होतो. जर आपण पाहिलं तर देशातल्याच नव्हे तर आशिया खंडातली सगळ्यात मोठी महानगरपालिका म्हणून मुंबई महानगरपालिकेकडे पाहिलं जातं. आता या मुंबई महानगरपालिकेवर जे गेली जवळपास साडेतीन दशकं ठाकरे यांच्या संघटनेचा, ठाकरे यांच्या विचारांचा, ठाकरे यांच्या बरोबर युतीत असलेल्या पक्षांचा भगवा फडकत होता. पण गेल्या तीन वर्षापासून या भगव्याला काहीसा धक्का पोचलाय का? ठाकरेंच्या एकूणच साम्राज्याला तडे गेलेत का? तर त्याचं उत्तर होय असं आहे. त्याची कारणं वेगळी आहेत, पण त्या साम्राज्याला त्या त्यांचं जे काय प्राबल्य होतं त्याला तडे गेलेले आहेत. आता हे गेलेले तडे याचा हा संपूर्ण गड ढासळवण्यासाठी उपयोग करून घेण्याचा प्रयत्न काही राजकीय व्यक्तींनी केलेला आहे. आता त्यामध्ये ज्या काही व्यक्ती आघाडीवर आहेत त्या व्यक्तींनी एक प्रयत्न आणि एक कार्यक्रम आपल्या हाती घेतलाय आणि तो आहे मराठी माणसाला डिवचण्याचा. त्यामुळे उच्च न्यायालय असू द्या, न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालय असू द्या, त्या ठिकाणी सुद्धा ज्या पद्धतीचे निर्णय येत आहेत ते निर्णय डावलून आपल्याला जे सत्तेच्या प्रभावामुळे आणि सत्ता हातात असल्यामुळे जे करता येईल ते करण्याचा प्रयत्न काही नेते मंडळी करतायत. आणि त्यामध्ये सगळ्यात आघाडीवर कोण आहे तर आघाडीवर आहेत मंगल प्रभात लोढा यांच्यासारखे नेते. आता जेव्हा सर्वोच्च न्यायालयाने कबूतरखान्यांवरची बंदी किंवा कबुतरांना अगदी काही ठराविक वेळांमध्येच खाद्य पुरवण्याच्या गोष्टी ज्या वेळेला स्थानिक स्वराज्य संस्थेला सुचवल्या आणि सर्वोच्च न्यायालयाने ठरवल्यामुळे मुंबई महानगरपालिकेने वेगवेगळ्या कबूतरखान्यांवर कारवाई केल्यानंतर सुद्धा जे आम्ही म्हणू तेच न्यायालयांच्या पलीकडे असेल आणि जे आम्ही म्हणू तेच या शहराला मान्य करावं लागेल असा ठेका आणि असा घोषा लोढा पद्धतीच्या काही नेत्यांनी लावलेला आहे. आणि त्यामुळे एका बाजूला सर्वोच्च न्यायालयानं या कबूतरखान्यांवर मानवी जीवनाला धोका पोचवल्यामुळे बंदी आणल्याचं प्रकरण ताजं असतानाच मुंबईच्या सगळ्या सत्तावीस वॉर्डांमध्ये महापालिकेतर्फे कबूतरखाने बनवण्याचा एक संकल्प लोढांनी सोडलेला आहे. न्यायालयाच्या पलीकडे जाऊन जर अशा पद्धतीचं काम होत असेल तर मग सरकार म्हणून मुख्यमंत्री आणि सरकार म्हणून मंत्रिमंडळ लोढांचं काय करणार? कारण तिथूनच हा वाद पुढे जाताना आपल्याला दिसतोय. त्यामुळे एका बाजूला जैन गुजराती मारवाड्यांचं कबूतर, दुसऱ्या बाजूला मराठी माणसाचा वाघ, अशा पद्धतीत येणाऱ्या चार महिन्यामध्ये ही लढाई आपल्याला रंगताना दिसेल. या लढाईचा आज बिगुल वाजवला जाणार आहे आणि असं म्हटलं जात होतं की उद्धव ठाकरे यांच्या मेळाव्याला स्वतः राज ठाकरे उपस्थित राहतील आणि युतीची घोषणा होईल. पण मित्र हो, आज असं काही होणार नाही. राज ठाकरे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या दसरा मेळाव्याला उपस्थित राहणार नाहीत. याबाबतची जी काही अधिकृत माहिती म्हणा ती आपल्या हाती आहे. आणि त्याच वेळेला संदीप देशपांडे सारख्या राज ठाकरेंच्या निकटवर्तीय नेत्यांनी, प्रवक्त्यांनी आणि मुंबईच्या मनसेच्या प्रमुखांनी यावरची आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. आणि त्यामुळे जर जैन गुजराती मारवाड्यांचं कबूतर विरुद्ध मराठी माणसाचा वाघ असा जर सामना रंगणार असेल तर तो खूपच विलक्षणरित्या रंगताना आपल्याला दिसेल. हे मी का सांगतोय तर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांवर नजर ठेवत भाजपने तीन वर्षापूर्वी शिवडी या ठिकाणी एका मराठी दांडियाचं आयोजन केलं होतं. ते तीन वर्षाचं आयोजन सुद्धा फारसं काही फलदायी होत नाहीये. त्यानंतर तिथे झालेल्या लोकसभेच्या निवडणुका, तिथे झालेल्या विधानसभेच्या निवडणुका यामध्ये सुद्धा आणि तिथे असलेले सहाचे सहा नगरसेवक हे ठाकरेंच्या सेनेचे असल्यामुळे भाजपने शिवडीतून काढता पाय घेतला आणि विक्रोळीत आपलं बस्तान बसवलं. विक्रोळीच्या कन्नमवार नगरमध्ये मराठी दांडिया सुरू करण्यात आला. मोठ्या गाजावाजा करत मिहीर कोटेचा यांच्या नेतृत्वाखाली, याच मिहीर कोटेचांच्या नेतृत्वाखाली शिवडीतही कार्यक्रम झाला होता. पण कोटेचा हे काही मुंबईच्या या शिवसेनेच्या, विशेषतः ठाकरे सेनेच्या प्राबल्य असलेल्या भागांवर आपला ठसा उमटवू शकत नाहीयेत, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे विक्रोळीतला दांडिया हा ईशान्य मुंबई कार्यक्षेत्र असल्यामुळे थोडाफार यशस्वी झाला असेलही, तिथे उपस्थिती ही शिवडीपेक्षा बरी होती हे जरी खरं असलं तरी विक्रोळी मतदारसंघाचे जे शिवसेना ठाकरे गटाचे आमदार आहेत सुनील राऊत, त्यांनी बांधलेला हा मतदारसंघ भले त्यांची कार्यशैली वादग्रस्त असली किंवा ती काहीशी बटबटीत असली, बरोबरच्या सहकाऱ्यांना आणि पक्षातल्या सदस्यांना मानणारी आणि जुमानणारी असली तरी पण त्यांनी केलेला जो काही तटबंदीचा कार्यक्रम आहे तिथे फारसं काही भाजपला करता आलेलं नाहीये. अर्थात मुलुंडचा अपवाद जर आपण वगळला किंवा घाटकोपरच्या काही भागाचा अपवाद आपण वगळला तर मात्र इथे विक्रोळीमध्ये भाजपचा दांडिया सपशेल अपयशी ठरलेला आहे. आता याच सगळ्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने मुंबईमध्ये केमछो मुंबई असं आदित्य ठाकरेंनी म्हटल्याचं आपण सगळ्यांनी पाहिलेलं होतं. पण आदित्य ठाकरेंनी केमछो मुंबई म्हटलं आणि संपूर्ण मराठी जन आदित्य ठाकरेंच्या अंगावर आले. मित्र हो, त्यानंतर लगोलग काही तासामध्ये हे होर्डिंग आणि हे जे काही फ्लेक्स होते हे उतरवायला लागले आदित्य ठाकरेंच्या कार्यकर्त्यांना.
इतका या सगळ्या केमछो मुंबईचा पूर्ण बोऱ्या वाजला होता. कारण आदित्य ठाकरेंना विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला वाटलं होतं की आपण केमछो मुंबई केलं तर गुजराती आणि जैन बांधवांची मतं आपल्याला मिळतील, पण तसं काही फारसं झालेलं नाहीये आणि त्यामुळे केमछो मुंबई हा प्रयोग ठाकरेंनी सुरू केला, तो ठाकरेंसाठीच जर संपला असेल तर तो भाजपवाल्यांनी सुरू केला तर तो त्यांना फलदायी होईल का, याचा फैसला हा चौतीस टक्के मतदार असलेल्या मराठी भाषिकांना आता करायचा आहे. आणि या सगळ्या ज्या वेळेला आपण गोष्टी पाहतो त्यावेळेला केमछो मुंबई हे चालणार की जय महाराष्ट्र मुंबई हे चालणार हे आपल्याला येणाऱ्या चार महिन्यात कळणार आहे. मुंबई महानगरपालिकेची ही निवडणूक आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली लढणार लढली जाणार आहे. मित्र हो, ही निवडणूक उद्धव ठाकरे हे अगदी ज्याला आपण नॉन प्लेइंग कॅप्टन म्हणतो त्या पद्धतीत लढतील. ते शिवसेनेचे कॅम्पेन हेड असतील, मोठ्या सभा या उद्धव ठाकरेंच्या होतील, पण रणनीती बनव बनवणं, माध्यमांना काय सांगायचं ते, उमेदवारांची निवड आणि या सगळ्या गोष्टींमधून प्रतिस्पर्ध्यांना कसं अंगावर घ्यायचं, या सगळ्या गोष्टी आदित्य ठाकरे करतील असं स्पष्ट झालेलं आहे. कारण याच आदित्य ठाकरे यांनी ज्या वेळेला तीन वर्षापूर्वी एकनाथ शिंदे यांनी महासत्तांतर घडवलं त्यावेळेला दुसऱ्या दिवशी ठाण्यात जाऊन शिंदेच्या होमपिचवर, शिंदेच्या गडामध्ये आपली भले का दोनशे लोकांची सभा असेल ती घेण्याचं धाडस दाखवलं होतं. आणि त्यामुळे आदित्य ठाकरे हे या येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेचे शिवसेना ठाकरे गटासाठीचे कर्ते करविते असतील, किंबहुना ते एक कॅप्टन असतील. पण दुसऱ्या बाजूला राज ठाकरे यांच्याबरोबर ते खरंच जुळवून घेतील का? राज ठाकरे यांचा जो पक्ष आत्ता का टाकण्याचा प्रयत्न करतोय, वेगवेगळे प्रयोग झाले, वेगवेगळे नेते झाले, वेगवेगळ्या गोष्टी झाल्या, पण राज ठाकरेंची झोळी रिकामी राहिली. गेल्या अनेक वर्ष राज ठाकरे यांना सत्तेतला स सुद्धा अनुभवायला मिळालेला नाहीये. पण तरी त्यांच्या घरी जी काही मोठ्या नेत्यांची मांदियाळी सुरू असते, आवक जावक सुरू असते, या सगळ्याचा जर आपण विचार केला तर तो फक्त राज ठाकरे यांचा करिश्मा आहे. पण त्यांचा करिश्मा हा मैत्री या दोन शब्दांपर्यंत किंवा या मैत्री या एका शब्दापर्यंतच मर्यादित राहिलेला आहे. त्यांना राजकीय यश मिळालेलं नाहीये आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंना आता राज ठाकरे यांना साथ घालावी लागलेली आहे. भाऊ एकत्र आले, ठाकरे युती झाली वगैरे हे सगळं आम्हाला मीडियाच्या लोकांना चघळायला आणि बोलायला हे खूप छान आणि उबदार वाटत असतं, पण प्रत्यक्षात दोन्ही ठिकाणी खूप मोठा अडचणींचा डोंगर उभा आहे, तो कसा पार करायचा हे आता या ठाकरे ब्रँडला ठरवावं लागणार आहे. त्यामुळे तीन मोठे नेते म्हणजे आदित्य ठाकरे हे जरी युवा नेते असले तरी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या या त्रिकुटाच्या हाती या सगळ्या गोष्टी असणार आहेत. आदित्य ठाकरे हे तुलनेनं अधिक रणनीती आक्रमकपणे मांडतात आणि हुशारीने आपली पावलं उचलतात. अन्यथा जर आपण पाहिलं तर मिलिंद देवरांसारख्या अमराठी उमेदवाराला त्यांनी मात दिली. अर्थात याच्यामध्ये एकनाथ शिंदे यांनी जे काही एक छुपी सहानुभूतीची बाजू उघडून ठेवली होती त्याचा फायदा हा आदित्य ठाकरे यांना झाल्याचं या मतदारसंघातली काही मंडळी सांगतात. पण आता केमछो मुंबई विरुद्ध जय महाराष्ट्र मुंबई आणि तुमचं कबूतर तर आमचा वाघ असा आजचा मुकाबला असणार आहे. त्याचबरोबरीने दुसऱ्या बाजूला पंकजा मुंडे आणि गोपीनाथ मुंडे यांचा सुद्धा जो मेळावा होतोय तो देखील न्यूज मेकिंग करण्यासाठीचा एक महत्त्वाचा इव्हेंट ठरू शकणार आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा मेळावा तर आहेच, पण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा राजकारणाशी काही संबंध नसतो. जर आपण पाहिलं तर समाजकारण आणि त्याचबरोबर धर्मावर आधारित काम करण्याचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा कार्यक्रम गेली शंभर वर्ष सुरू आहे, अगदी निरपेक्षपणे आणि कोणतीही गोष्ट राजकीय बाजूला जाता न जाता किंवा राजकीय गोष्टींपासून दूर राहत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने आपला कार्यक्रम गेली शंभर वर्ष सुरू ठेवलेला आहे. त्यांनाही त्यांच्या शतक महोत्सवी वाटचालीनिमित्त आपण शुभेच्छा देऊया. पण त्याच वेळेला आपल्याला सज्ज व्हायचंय ते ठाकरे विरुद्ध शिंदे यांचा जो सामना आहे, म्हणजे मग त्यामध्ये दोन्ही ठाकरे आले आणि एक शिंदे आले, पण याच्यामधला सगळ्यात मोठा नायक जर कोण असणार आहे तर तो असणार आहे देवेंद्र गंगाधर फडणवीस. याचं कारण मित्रो मी आपल्याला सांगतो, हे जे सगळे प्रयत्न आहेत ना, हे बघा लोढा, मंगल प्रभात लोढा, की ज्यांना असं वाटतं ते जैनांचे आणि मारवाड्यांचे आणि गुजरात्यांचे नेते आहेत, असं नाही. तुम्ही त्यांच्या मतदारसंघात, तुम्ही त्यांच्या समाजामध्ये डोकावून बघा, त्यांना तितका जनाधार नाही. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर मग आता अमित साटम झालेले आहेत. अमित साटम यांच्यासाठी ही ॲसिड टेस्ट असणार आहे. आशिष शेलार ज्यांना देवेंद्र फडणवीस यांना फार मोठं होऊ द्यायचं नाहीये आणि त्यामुळे आता अमित साटम यांच्याकडे जर मुंबईचा गड गेला असेल तर मी माझं सर्वस्व का डावावर लावू अशा भूमिकेत असलेले आशिष शेलार आणि इतर जर काही आपण नेत्यांचा विचार केला तर या कुणाचीही मात्रा देवेंद्र फडणवीस यांच्या इतकी चालणार नाही. कारण पोलीस, सरकारी यंत्रणा, निवडणूक आयोग, त्याचप्रमाणे अगदी जनमानस या सगळ्या गोष्टी या फडणवीसांच्या हाती आहेत आणि त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिकांचं जे काही सगळी रणधुमाळी असणार आहे ती एका बाजूला फडणवीस यांचा भाजप, जो मोदी आणि शहा यांना अभिप्रेत असलेली मुंबई घडवण्याचा प्रयत्न करतोय, आणि दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे ज्यांना सणा उत्सवाला मराठी बाणा आणि हिंदुत्व आठवतं आणि त्याच्या जोडीने मराठीसाठी आग्रही असलेले राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याकडून आता शिवसेनेची सूत्र आपल्या हाती स्वीकारायला सज्ज असलेले आदित्य ठाकरे यांच्या बरोबरीने आणखी एक भिडू याच्यामध्ये जो आहे की ज्याला मुंबईच्या पिचवर आपला स्वतःचा झेंडा गाडायचा आहे आणि त्यासाठी ठाणे पॅटर्न घेऊन एकनाथ शिंदे या सगळ्या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. हा ठाणे पॅटर्न काय आहे हे मी आपल्याला पुढच्या माझ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, पण तोपर्यंत आपण सगळे मिळून या मेळाव्यांकडे लक्ष ठेवूया. बातमी कुठे आहे ते आम्ही पाहणार आहोत, तुम्हीही पहा. तुम्हाला जी बातमी जाणवेल ती आम्हाला या व्हिडिओच्या खाली असलेल्या इनबॉक्समध्ये आवर्जून कळवा. आणि ती कळवताना फक्त आपण एकच करायचं आहे, आपलं नाव जरी आपण फक्त स्वतःचं नाव जरी लिहिलं तरी आपण कुठून ती बातमी पाहिली त्या शहराचं नाव किंवा त्या राज्याचं नाव जगातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यातून तुम्ही ते बघत असाल तर आम्हाला जरूर कळवा की जेणेकरून त्यामुळे आमचा उत्साह वाढेल आणि आम्हाला तुम्हाला काय नेमकं अभिप्रेत आहे हे तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल. मित्र हो, पुन्हा एकदा आपल्याला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आपण स्वतःची काळजी घ्या आणि या राजकीय धुमाळी रणधुमाळीमध्ये नेमकं काय काय आपल्या हाती लागतंय ते आपण बघूया. तूर्त इथेच थांबतो.